रात्रीचा वेळ आहे, सगळं शांत आहे, फक्त तुझ्या मनात विचारांचा गोंधळ चालू आहे. दिवसभराच्या धावपळीत तू थकलेला आहेस. काही गोष्टी जशा हव्यात होत्या तशा घडल्या नाहीत. काही लोकांनी साथ सोडली आणि काही गोष्टी अजूनही अपूर्ण आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ कधी आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत. त्यांची कृपा नेहमी आपल्या भोवती असते, फक्त ती जाणवायला आपल्याकडे शांत मन आणि अढळ विश्वास हवा. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, भक्ताच्या जीवनात दुःख हे शिक्षा नाही तर परीक्षा आहे. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा आपण स्वामींना अधिक आठवतो आणि हाच तो क्षण असतो जिथे आत्मा देवाशी जोडला जातो. स्वामींचं एक वचन लक्षात ठेवा, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच पडू देत नाही. जीवनात किती संकट आली, किती अंधार झाला तरी एक क्षण असा येतो जेव्हा स्वामी स्वतः तुझ्या बाजूने उभे राहतात. तेव्हा तुझं मन हलकं होतं, विचार शांत होतात आणि आतून एक आवाज येतो, भिवू नकोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी. स्वामी समर्थांची खरी उपासना म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. अनेक भक्त स्वामींना फुलं अर्पण करतात, नारळ फोडतात, पण जो भक्त आपल्या मनात स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचं जीवन बदलतं. एक उदाहरण बघा, एका गरीब भक्त आपल्या स्वामींचं नाव सारखं जपत राहायचा. त्याला वाटायचं की स्वामी माझ्याकडे पाहतील का, मी इतका छोटा भक्त. पण जेव्हा त्यांच्या जीवनात संकट आलं, त्याला काम मिळेनासं झालं, त्या रात्री त्याच्या स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, अरे भक्ता, तू माझं नाव घेतोस म्हणजे मी तुझ्या सोबत आहेच. दुसऱ्या दिवशी त्याला काम मिळालं आणि त्याचं जीवन सुधारलं. हीच असते स्वामी नामाची शक्ती. रात्री झोपण्याआधी स्वामींचं नाव घ्या, ओम श्री स्वामी समर्थ. प्रत्येक उच्चारात तुझं मन हलकं होतं, विचार स्थिर होतात. एका एका श्वासात स्वामींचं नाव समाविष्ट होतं आणि तिथूनच आत्मिक शांतता सुरू होते. तू झोपतोयस पण तुझ्या मनात तो स्वर गुंजतोय, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. हा जप तुला जगाच्या गोंधळापासून दूर नेतो. तुझं मन, तुझं शरीर आणि तुझा आत्मा एका देवतत्वाशी जोडतो. संकट आले की माणूस घाबरतो, पण स्वामी समर्थ म्हणायचे, जे संकट तुला दिसतंय तेच तुला बलवान बनवणार असतं. स्वामींचं प्रत्येक संकट हे एक नवं पाऊल उघडतं. ते तुला धैर्य, श्रद्धा आणि संयम शिकवतात. आज तुला जे दुखतंय, ज्याचा तुला त्रास होतोय, उद्या ते तुझं सामर्थ्य होईल. म्हणून जर तू अंधारात आहेस तर लक्षात ठेव, स्वामी तुला प्रकाशाकडे नेत आहेत. फक्त थोडं थांब, विश्वास ठेव. अनेक भक्त सांगतात की मला स्वामी दिसले, मला स्वप्नात दर्शन दिलं, पण खरं दर्शन तेव्हाच होतं जेव्हा मनात शांतता निर्माण होते.
कधी तू बसून फक्त मन लावून स्वामींचं नाव घेतलं आहेस का? त्या शांततेत तुला जाणवेल एखादा अदृश्य हात तुझ्या डोक्यावर आहे. ते हात म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. ती कृपा तुला मार्ग दाखवते, संरक्षण करते आणि प्रेम देते. स्वामी समर्थ म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो माझ्यावर विश्वास ठेवतो. स्वामींची भक्ती म्हणजे केवळ नमस्कार नाही, ती म्हणजे आत्मविश्वास वाढवणारी साधना आहे. जेव्हा तू म्हणतोस मी करू शकतो, कारण तुला माहीत आहे की स्वामी माझ्यासोबत आहेत, तेव्हाच स्वामींचा आशीर्वाद कार्य करायला सुरुवात करते. आता तू झोपण्याआधी फक्त इतकं लक्षात ठेव, आज तू जे काही केलंस ते सगळं स्वामींच्या कृपेने झालं. उद्याचा दिवस स्वामी तुला अजून एक संधी देतील, नवं विचारायला, नवं जगायला आणि नवं निर्माण करायला. डोळे मीट आणि म्हण, स्वामी समर्थ माझ्या प्रत्येक श्वासात आहेत. मी घाबरत नाही, मी एकटा नाही, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. रात्रीचा अंधार आता स्वामींच्या प्रकाशाने उजळत आहे आणि तू शांत झोपत आहेस. तुझ्या आत्म्यास, तुझ्या स्वप्नात, तुझ्या प्रत्येक विचारात फक्त एकच नाव गुंजतंय, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण तुम्ही कमेंट करता त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतंय आणि आम्ही आणखी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.